सर्वसामान्यांचा सा बलंदावा तेस्वी न्यूज मराठी तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत अंमली पदार्थ मुक्त सांगली यावर अधिक लक्ष देण्याबाबत सांगली पोलिसांना अंमली पदार्थ प्रकरणी कोणाचीही गैद केली जाणार नाही सांगली जिल्हा पालकमंत्री दादा पाटील यांचं वक्तव्य सांगली आज दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील मंत्री उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्य तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यादरम्यान पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली येथे भेट दिली या भेटीवेळी भेटी त्यांनी भेटी भे माननीय पोलीस अधीक्षक माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सांगली पोलीस उपाधीक्षक ग्रह व जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची सोबत बैठक घेतली व या बैठकीमध्ये सांगली जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था आढावा घेऊन गुन्ह्याबाबत माहिती घेतली सदर बैठकीवेळी मान्य पोलीस अधीक्षक सांगली यांनी सन दोन हजार चोवीसमधील ले ले सांगली जिल्ह्यातील गुन्ह्याचा आढावा सादर करून पोलिसांनी केलेल्या कारवाईबाबत विस्तृत माहिती सादर करून सांगली जिल्हा पोलीस दलाकडून राबवण्यात येत असलेल्या विविध कार्यक्रम व योजनांची माहिती सादर केली आमली पदार्थ मुक्त सांगली यावर अधिक लक्ष देण्याबाबत तसेच आंबली पदार्थावर पोलीस विभागाकडून कठोर कारवाई करण्याबाबत व अशा प्रकारामध्ये कोणाची गय न करता दोषीवर कडक कारवाई करण्याबाबत माननीय पालकमंत्री यांनी आदेशित केले आहे अंमली पदार्थांना तरुण पिढी बळी पडू नये म्हणून या क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संघटनांनी पुढाकार घेऊन वेगवेगळ्या उपायांच्या माध्यमातून लोकांमध्ये जास्तीत जास्त जनजागृती निर्माण करावी यासाठी आवश्यक तो खर्च शासनमार्फत केला जाईल याची मान्य पालकमंत्री यांनी ग्वाही दिली तसेच अंमली पदार्थाबाबतची गोपनीय माहिती नागरिकांनी पोलिसांना देऊन सहकार्य करावे असे आवाहन मान्य पालकमंत्री यांनी केले अशी माहिती देणाऱ्याचे नाव पोलिसांकडून गुप्त ठेवले जाईल याबाबत त्यांनी खात्री दिली या बैठकीदरम्यान मान्य पोलीस अधीक्षक सांगली व मान्य अपर पोलीस अधीक्षक सांगली यांचे मार्गदर्शनाखाली केलेल्या विटा येथील तीस कोटी एमडी ड्रग्ज कारवाईबाबत मान्य पालकमंत्री यांनी सांगली पोलीस दलाचे अभिनंदन करून सदर कारवाई करता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे साई पोलीस निरीक्षक पंकज पवार पोलीस कॉन्स्टेबल सागर टिंगरे नागेश खराज व स्टाफ यांना प्रसिद्धी देऊन त्यांचा गौरव करण्यात आला तेच न्यूजला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा पाहत राहत एस पी न्यूज मराठी सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था विषयामध्ये अधिक लक्ष घालताना ड्रग्ज या विषयावर मी खूप कॉन्सन्ट्रेट करणार आहे आणि आश्चर्य आनंद वाटावा असा पोलीस डिपार्टमेंटचा याचा परफॉर्मन्स पर पर खूप चांगला आहे परवाचं विट्याला तीस कोटीचे ड्रग्ज पकडले गेले मी दोन गोष्टींचं आव्हान तुमच्या माध्यमातून करतो आहे की आपापल्या मुलांना सांभाळा आणि आपल्याला मिळालेली टीप आपल्याला मिळालेली माहिती पोलीस डिपार्टमेंटला ट्रान्सफर करा आपलं काय करायचं आहे असं म्हणून हे जे काही संकट आहे ते तुमच्या दारात येऊन ठेवलेलं आहे आणि त्यामुळे तुमचं नाव लोकांना माहिती होणार नाही उत्सादा वाढवू पण टिप्स मिळाल्याशिवाय माहिती मिळाल्याशिवाय शक्य आहे आम्ही एक सुद्धा एक मोठा विचार करतो तुमच्या माध्यमातून मी आव्हान करतो की जे ड्रग्ज विषयात प्रबोधनाचं काम करतात त्यांनी एस पीला कॉन्टॅक्ट करावा स्वतःची स्कीम मांडावी की तुम्ही कसं प्रबोधन करणार आहात याचा सगळा खर्च आम्ही करू नियोजनमधून करू सी एस आरमध्ये करू पण नुसत्या प्रबोधनाने विषय संपणार नाही हकाण्याचा विषय संपणार आहे कारण पोलीस डिपार्टमेंटने या विषयामध्ये जीही ூ நேசி ஆன